चांगभलच्या गजरामध्ये महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेल्या कुलाळवाडीच्या खंडेरायाची म्हणजेच म्हातारबाची यात्रा या ठिकाणी सुरू आहे. यात्रेच्या अंगानं सर्व भावी भक्तांचा आणि ग्रामस्थांचा उत्साह द्विगुणित झालेला आहे. अनेकांच्या अंगामध्ये या ठिकाणी नवचैतन्य पसरलेलं आहे. सर्वांचा उत्साह जो आहे, आनंद जो आहे, तो त्यांच्या चेहऱ्यावरती या ठिकाणी ओसंडून वाहताना पाहायला मिळतोय. या अंगानंच आपण या ग्रामस्थांची चर्चा करणार आहोत आणि त्यांच्याकडून या यात्रेसंदर्भातली माहिती घेणार आहोत. कारण कुलाळवाडीचा म्हातारबा हे हिंदू मुस्लिम धार्मिक ऐक्याचं एक प्रतीक आहे असं म्हटलं तर ते वावगं ठरू नये. कारण कर्नाटकातल्या विजापूर येथून आज या सर्वांनी आपल्या खंडेरायाला आंघोळ घालण्यासाठी पाणी आणलेलं आहे. काय परंपरा आहे, किती वर्षांची परंपरा आहे, हे आपण त्यांच्याकडून या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. दादा तांबे सामाजिक कार्यकर्ते म्हणून संपूर्ण महाराष्ट्राला या ठिकाणी माहिती आहेत. माझे ते जवळचे मित्र आहेत आणि ते संयोजक आहेत. त्यांच्याकडून या ठिकाणी आपण अधिकची माहिती घेऊयात. दादासाहेब, काय सांगाल आज यात्रेचा, म्हणजे उद्या मुख्य दिवस जरी असला तरी आजच आजचा दिवस हा अतिशय महत्वाचा दिवस आहे असं म्हणलं तर वावगं ठरू नये. आजच्या दिवसाचं वैशिष्ट्य काय, महत्व काय जरा सांगा.
आजच्या दिवसापेक्षा आमच्या यात्रेची सुरुवात ही 2 तारखेला चालू झाली. 2 तारखेला कुलाळवाडीमधून सर्व फुलकरी म्हणून जे विजापूरला पाणी आणि फुलं आणण्यासाठी जातात, ते रविवारी संध्याकाळी आम्ही तिथून निघालो. विजापूरला सकाळी मी सोमवारी काल आम्ही पोचलो. तिथून फुलं आणि पाणी घेऊन तिथून आम्ही येशीतून नारळ फोडून परत येत असतो आणि मोठ्या वडला मुक्काम करत असतो. ही परंपरा जवळजवळ 80 ते 85 वर्षाची परंपरा आहे. सुरुवात हे की छोटे असताना केली. सुरुवातीला एक 5 किंवा 10च लोक जात होते. आज बघितलं तर 1000 पेक्षा जास्त लोक जातात. माझ्या मते फोर व्हीलर पासून पुढच्या जी जी चाका आहेत जास्त असणारी अशा गाड्या जवळ 50 गाड्या आता आहेत. एक 101 मोटरसायकल आहेत. मोटरसायकल आम्ही गर्दी होते म्हणून आम्ही बंद करून टाकलेले आहेत. आणि हे फक्त देवाच्या भक्तीसाठी सगळे इथं लोक येत आहेत, दुसरं इथं काही नाही. कारण इतकी महिमा होती. तुम्हाला मी सुरुवात सांगतो, मी ह्या देवाचा पुजारी आहे. कुलाळवाडीची वालुग ह्या नावानं परिचय होता. कुलाळवाडीची भावकी जेवढी आमची सहा घरं होती अगोदर, त्या सहा घरापासून हे वालूक तयार होत होता आणि वालगाला सहाच बोकडं कापली जात होती. आता माझ्या हिशोबात 2 ते 2.5 हजार बोकडं कापली जातात. कारण त्यांच्या त्या पुजाऱ्यांच्या मिक्स होऊन आमचा पाहुणा समजा तुमच्या गावात दिला असेल, म्हणजे मंगळला असेल, विजापूरला असेल, त्यांनी तिथून परत येत असताना माझी मुलगी जर त्या गावात गेली, ती मुलगी येताना बोकड घेऊन येते.
म्हणजे अशी ही परंपरा वाढत गेली, देव नवसाला पावत गेला. आणि म्हणून इथं मुस्लिम असू द्या, लिंगायत असू द्या, मराठा असू द्या, धनगर असू द्या, सर्व जातीचे लोक, सर्व समाजाचे लोक इथं येत असतात. प्रत्येकांचं निवद असतोय, प्रत्येकाचं बोकडं कापली जातात.
अरे.
हे सगळे खेळीमेळीत. आणि सगळ्यात महत्वाचा म्हणजे उद्याचा दिवस आहे आणि तो म्हणजे भाकणुकीचा दिवस. आता थोडक्यात सांगायचं म्हणजे जर साधी टाचणी टाकली तरी आवाज येतोय. आणि एवढी शांत लोक, 1.25 लाख लोक असतात यात्रेत, पण इतकी शांतता असते की कुठेही जर थांबला असेल माणूस, त्याला भाकणूक काय ऐकायची असते, पुढच्या वर्षी काय होणार आहे हे आज समजलं जातं.
तसं वरडाय नाही रे, चांग भलं म्हणायचं.
असं हे आमच्या त्या भाकणुकीच्या कट्ट्यावरच ठरलेलं असते.
18 पगड जाती जमातीचे लोक या ठिकाणी येत असतात. आलुतेदार बलुतेदार मोठ्या प्रमाणावरती येत असतात. म्हणून तर कुलाळवाडीच्या खंडोबाच्या यात्रेची ओळख जी आहे महाराष्ट्रामध्ये ओळख होत असताना सांगली जिल्ह्यात खास करून आरेवाडीच्या बिरोबाच्या यात्रेनंतरची दुसरी सर्वात मोठी यात्रा म्हणून या यात्रेची ओळख निर्माण झालेली आहे.
ओके.
मला वाटतं खंडोबाचे अनेक मंदिर आहेत, पण आपला खंडोबा हा म्हातारबा म्हणून ओळखला जातोय. काय कारण आहे त्यामध्ये?
नाही, म्हणजे खंडोबाचं जे रूप होतं बानूसाठी, तो ज्यावेळेला देव आला त्यावेळेला म्हाताऱ्याचं रूप घेऊन आला आणि म्हणून ह्या देवाला आम्ही म्हातारा देव म्हणतोय, दुसरे सर काय नाही. जे बानूला घेऊन जिंकून जायचं होतं त्यावेळेला देवानं डायरेक्ट मी देव म्हणजे मल्हारी देव मी म्हणून आला नव्हता आणि त्यावेळेला म्हाताऱ्याचं रूप घेऊन आला, म्हणून ते नाव हे म्हातारा देव पडलंय.
जाऊ दे, जय मल्हार.
म्हणून आम्ही आमच्या देवाला सुद्धा म्हातारा देव म्हणून नाव दिलेलं आहे.
म्हातारबा म्हणून हे खंडोबाचं दैवत जे आहे ते जगप्रसिद्ध आहे. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे भक्तांच्या हाकेला ओ देणारा आणि नवसाला पावणारा देव म्हणजेच कुलाळवाडीचा हा म्हातारबा असं सगळीकडे सांगितलं जाते.
जय मल्हार, जय मल्हार.
काय कारण असावं बरं? सगळ्यांच्या संकटामध्ये भक्तांच्या हाकेला हा देव जो आहे तो ओ देतो, त्यांच्या पाठीशी उभा राहतो. तुम्हाला काय अनुभूती आली? तुम्हाला एखादं म्हणजे संकट आलं होतं तुमच्यावर, एखादं संकट तुमच्या कुटुंबांच्यावरती, कुटुंबियांच्यावरती एखादं संकट आलं होतं, तुम्ही देवाचा धावा केला आणि देव तुमच्या पाठीशी उभा राहिला, असं एखादं उदाहरण सांगता येईल का तुम्हाला?
मी माझ्या कुटुंबावर जे संकट आले ह्याच्यापेक्षा माझ्या गावावर एक संकट मोठं आलं होतं. आणि ते म्हणजे ज्यावेळेला नसबंदी झाली, नसबंदी होत असताना ज्या नवीन मुलांना 20 वर्षे 18 वर्षाला पकडून नसबंदी करायचा प्रयत्न केला, त्यावेळेला गाव अखंड मिळून त्या नसबंदी करणाऱ्या डॉक्टर असतील, ग्रामसेवक असतील, पोलीस असतील, अशा भंडारा उधळायचे आणि दगडानं मारायचे. असं झाल्यानंतर आमच्या गावावर केसेस पडल्या. एकही गाडी अशी येत नव्हती, जाळी लावल्याशिवाय आत येत नव्हती. सगळे ग्रामसेवक म्हणजे दगड भंडारा टाकायच्या, म्हाताऱ्या देवाचं चांग भलं, हे चांग भलं घातलं की दगडाचा वर्षा होत होता, पाऊस पडत होता आणि त्यामुळे नसबंदी त्यावेळेला आमच्या गावची थांबली आणि त्यावेळेला केसेस पडल्या.
चला चला चला.
आणि हे केसेस सगळे गाव एकत्र आलं आणि गावांनी देवाला साकडं घातलं, देवा आमची केस हे निर्दोष होऊ दे आणि तुला आम्ही आमच्या केस नसबंदीची केस निर्दोष झाल्यानंतर आम्ही तुम्हाला खिरीचा प्रसाद वर्षानुवर्षे देतो म्हणून नवस बोललं आणि त्या नवसाला आमचा देव पावला आणि आमची केस निर्दोष झाली. म्हणून आमच्या गावात वर्षातून एकदा आमच्या गावातर्फे खीर असते आणि ती नसबंदीची खीर आहे. ही ताजं उदाहरण आहे.
म्हणजे दादासाहेबांना मी पर्सनली प्रश्न विचारला होता, पण त्यांनी गावावरती काय संकट आलं आणि देव सर्व गावकऱ्यांच्या पाठीशी कसा उभा राहिला हे सांगितलं. म्हणूनच हे कुलाळवाडीचं ग्रामदैवत आहे. विशेष म्हणजे लाखो भाविक भक्त या यात्रेसाठी येतात. या ठिकाणी आल्यानंतर यात्रा कमिटीच्या मार्फत यात्रेत कोणकोणते कार्यक्रम आयोजित केले जातात, कशा पद्धतीनं म्हणजे हे सगळं नियोजन वगैरे केलं जातं, ते जरा सविस्तर सांगा.
आमच्या यात्रेत ज्यावेळेला पाणी फुलं येतं गावात, पाणी फुलं आल्यानंतर आमच्या आता मुलं सजावरून टाकायचा कार्यक्रम होतो. मला जर समजा आमच्यातल्या एका माणसाला मुलगाच होत नाही, मुलगीच होत नाही, मुलंच होत नाही, असं ज्यावेळेला ते नवस म्हणते, देवा मला मला मुलगा होते आणि मी तुझ्या सजावरून टाकते, म्हणजे तुझ्या मंदिरावर उधळते, मुलाला उधळते. हे नवस जे ज्या ज्या मुलींनी बोललेलं असतंय ते माझ्यामध्ये 2 ते 3 हजार महिला, 2 ते 3 हजार मुलं घेऊन उभा राहिले असतात. ते पहिला कार्यक्रम होतो. आणि त्यानंतर आमचा देव हे कपड्यात तयार झालेला देव आहे आणि ते आमचा देव बाहेर येतो आणि ते मंडप तयार होतं. आणि मंडप तयार झाल्यानंतर आमची रात्रीच्याला भाकणूक होते. भाकणुकीत आपला उद्याची जी भाकणूक आहे किती वाजता व्हायला पाहिजे आणि कधी व्हायला पाहिजे हे रात्री ठरलं जातं. रात्री देव सांगत असतोय आणि त्याप्रमाणे सकाळचा कार्यक्रम होत असतो.
निश्चितच अतिशय चांगली गोष्ट आहे. पण त्यांनी या ठिकाणी मंडपाचा उल्लेख केला आणि तुमच्या यात्रेच्या एकूण कार्यक्रमामध्ये मंडप उभारण्याचा कार्यक्रम जो आहे तो एक अत्यंत महत्वाचा कार्यक्रम आहे, आध्यात्मिक कार्यक्रम आहे. काय आध्यात्मिक आणि धार्मिक विधी केले जातात त्यावेळेस आणि का मंडप बाहेर उभा केला जातो ते जरा सांगा.
हे आमचा देव हा त्या मंडपात होता. अगोदर आमच्या गावाला म्हणजे नवसानं मूर्ती दिली होती आणि मूर्ती दिल्यानंतर मूर्ती चोरीला गेली. चोरीला गेल्यानंतर परत ती सोलापूरमध्ये सापडली, मूर्ती आणून दिली. पण मूर्ती देवानं असं सांगितलं की बा मूर्तीच करू नका. मग त्यावेळेला आमचा जे मंडप उभा राहतोय आणि हे मंडप एकाच माणसाने शिवलेला आहे. तो 1.25 महिने लागला त्याला मंडप तयार करायला आणि ती एक मुस्लिमाचा माणूस होता, मुस्लिमाच्या टेलरनं हा मंडप शिवून दिलेला आहे. आणि ते ते बाहेर आल्यानंतर ती छता एका एका काठीवर सगळा मंडप थांबतो. त्याला दुसरं काय साईडला दोरी असतात, म्हणजे एका एका छताखाली ते सगळं केलं जातं. आणि हे फक्त मुसलमानाच्या एका टेलरने केलेलं आहे आणि तो तो 1.25 महिने घरात सुद्धा थांबला, इथंच थांबून त्याने सगळं केलेलं आहे.
मी म्हणालो होतो की कुलाळवाडीचं हे ग्रामदैवत जे आहे ते हिंदू मुस्लिम धार्मिक ऐक्याचं प्रतीक आहे. आज महाराष्ट्रामध्ये देशभरामध्ये आपण बघतोय किती मोठ्या प्रमाणावरती जातीय तणाव पसरला आहे आणि दुसऱ्या बाजूला या ठिकाणी कुलाळवाडीमध्ये देशभरातले भाविक भक्त एकत्रित येतात, गुन्ह्या गोविंदानं राहत असतात. याच अनुषंगानं, कारण या सगळ्यांना उत्सुकता लागली आहे की मंडप कधी उभा करायचा आहे, मंडप कधी उभा राहतोय, कारण त्या कपड्यामध्ये त्यांचा देव आहे आणि त्या देवामध्ये या सगळ्यांचा आत्मा आहे, त्यामुळे यांची ओढ तिकडे लागलेली आहे. तत्पूर्वी मी त्यांना एक शेवटचा प्रश्न विचारतो की तुम्ही विजापूरहूनच का या ताजबावडीतलं पाणी घेऊन येत आहे ते जरा सांगा.
माळिंगरायानं बिरोबासाठी त्या तासबोडीचं पाणी आणि फुलं आणली होती. तीच परंपरा आमच्या जुन्या म्हणजे दुसऱ्या तिसऱ्या पिढीनं अगोदरच्या त्यांनी ठरवलं की आपल्या देवाला पण पाणी हे विजापूरचं आणा पाहिजे, फुलं विजापूरची आणली पाहिजे, ते माळिंगराजा पावलावर पाऊल ठेवून आपण बी चालायला पाहिजे, म्हणून आम्ही विजापूरचं पाणी आणि फुलं घेऊन येतो.
बरं, या ठिकाणी पाणी फुलं जेव्हा घेऊन येतात त्यावेळेस कोणत्या आध्यात्मिक धार्मिक विधी केले जातात, कशा पद्धतीने देवाची पूजा केली जाते? शेवटचा प्रश्न.
तिथं पूजा म्हणजे आम्ही ढोल, कैताळ, गजनर्ते या सगळ्या जे जुन्या पद्धती आहेत त्या सगळ्या वापरून आम्ही देवाला नामस्मरण करून ते पाणी पुजून तिथं सगळं करून मग आम्ही पाणी फुलं घेऊन येतो.
आणि या ठिकाणी देवाच्या चरणी हे सगळं अर्पण करताय पाणी.
जे संध्याकाळच्याला आल्यानंतर मंडप ज्यावेळेला उभारतो त्यावेळेला आम्ही पाणी फुलं अर्पण करतो.
तर हा आध्यात्मिक आणि धार्मिक विधी डोळ्यामध्ये साठवण्यासाठी सर्वांचे डोळे आसुसलेले आहेत आणि महाराष्ट्रातल्या भाविक भक्तांचे, देशभरातल्या भाविक भक्तांचे पाय जे आहेत ते आपोआप आता कुलाळवाडीकडे वळालेले आहेत आणि कुलाळवाडीमध्ये उद्या ही यात्रा होते. आणि विशेष म्हणजे या यात्रेमध्ये जी भाकणूक सांगितली जाते ती भाकणूक देखील तंतोतंत खरी होते, जशीच्या तशी खरी होते. ज्या पद्धतीनं पट्टण कोडोलीच्या विठ्ठल बिरदेव यात्रेमध्ये फरांडे बाबा भाकणूक करतात आणि त्या भाकणुकीचं महत्व ज्या पद्धतीनं संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे, देशभरातल्या जनतेला माहिती आहे, ज्या पद्धतीनं आदमापूरमध्ये त्या ठिकाणी भाकणूक सांगितली जाते तशीच भाकणूक या ठिकाणी कुलाळवाडीमध्ये देखील केली जाते. आणि आता उद्या होणाऱ्या उद्याच्या भाकणुकीकडे संपूर्ण महाराष्ट्रातल्या देशभरातल्या भाविक भक्तांचं लक्ष लागून राहिलं आहे. या भाकणुकीचा देखील इतिवृत्तांत मी आपल्या समोर लवकरच घेऊन येईन. तोपर्यंत या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. आपला मित्र, आपला कार्यकर्ता अमोल पांढरे. जय मल्हार, जय भारत.